होतं ते म्हणतात.
Shishkdynanpeeth चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळांमधील पदवीधर प्राथमिक शिक्षकांना पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुखपदी पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ देण्याबाबत. उपरोक्त संदर्भाधीन पत्रान्वये पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख पदा दिल्यानंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ दिल्यास येणा-या आर्थिक भाराबाबतची माहिती विहित प्रपत्रात मागविण्यात आली आहे. तथापि, आपल्या कार्यालयाची माहिती स्मरणपत्र पाठवून देखील अद्यापपर्यंत अप्राप्त आहे. दोन. सदर प्रकरणी नमूद करण्यात येते की, पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख यांना पदोन्नतीची वेतनवाढ ही पदोन्नतीच्या दिनांकापासून देय करण्याबाबत माननीय उच्च न्यायालय, मुंबई येथे रिट याचिका क्र. अकरा हजार चारशे बावन्न छेद दोन हजार चोवीस दाखल केली आहे. पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख यांना पदोन्नतीच्या दिनांकापासून वेतनवाढ देय करण्याच्या अनुषंगाने शासनावर येणा-या आर्थिक भाराबाबतची माहिती अप्राप्त असल्याने प्रस्ताव वित्त विभागास सादर करण्यास विलंब होत आहे. तसेच पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख यांना महाराष्ट्र नागरी सेवा, वेतन, नियम अकरा एक अ अन्वये पदोन्नतीच्या दिनांकापासून वेतनवाढ देय करण्यात आली असल्यास तसा अहवाल सादर करावा, अन्यथा आर्थिक भाराबाबतची माहिती विहित विवरणपत्रामध्ये शुक्रवार दि. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत शासनास तात्काळ सादर करावी, ही विनंती. असा असं अशी परिपत्रक पक्ष अधिकारी दीपाली पवार, कक्षा अधिकारी, महाराष्ट्र शासन यांनी काढला आहे. अशा नवनवीन शैक्षणिक बातम्या पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.